लोकपाल केंद्र सरकार आणि लोकायुक्त राज्य सरकार याविषयी विविध प्रश्न परीक्षामध्ये येणाऱ्या प्रश्नांचा विचार करणार आहोत. सर्वप्रथम लोकपाल केंद्र सरकार बघूया. लोकपाल कायदा केव्हा आला? तर दोन हजार तेरा मध्ये लोकपाल कायदा हा केंद्रात आलेला आहे, लक्षात ठेवा. त्याचबरोबर सोळा जानेवारी दोन हजार चौदा ला याची अंमलबजावणी झाली. सोळा जानेवारी दोन हजार चौदा रोजी अंमलबजावणी झाली. तुम्हाला प्रश्न असेल की लोकपाल सुरू करणारा जगातला पहिला देश कोण? तर तो आहे स्वीडन. स्वीडनने लोकपाल प्रथमतः नेमण्यात आला. त्याचबरोबर लोकपालाची नेमणूक कोण करतं? तर साहजिकच आपण बघतो राष्ट्रपती. परंतु राष्ट्रपती करत असताना शिफारस करण्याचं काम प्रधानमंत्री, लोकसभा अध्यक्ष, लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि त्याचबरोबर सरन्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे हे चार जण त्याला शिफारस करत असतात. तर मग भारताचे पहिले लोकपाल कोण? अतिशय महत्वाचा प्रश्न, लक्षात ठेवायचं. न्यायमूर्ती पिनाकी चंद्र घोष. पिनाकी चंद्र घोष हे भारताचे पहिले लोकपाल होय. तर वर्तमान लोकपाल कोण? तर न्यायमूर्ती अजय खानविलकर. न्यायमूर्ती अजय खानविलकर, अजय खानविलकर हे पहिले लोकपाल होय. याचबरोबर आपण राज्याचा विचार करूया. राज्याचा जेव्हा विचार होतो तर त्याला आपण लोकायुक्त असे म्हटले जातं. मग लोकायुक्त निर्माण करणारे देशातले पहिले राज्य हा नेहमीचा प्रश्न. मग यासाठी लक्षात ठेवायचं, पहिलं राज्य आहे लोक आयुक्त निर्माण करणारं महाराष्ट्र. याचबरोबर हा अधिनियम कधी आला? अधिनियम एकोणावीसशे एकाहत्तर मध्ये अधिनियम आला आणि महाराष्ट्रामध्ये अंमलबजावणी झाली एकोणावीसशे बहात्तर मध्ये, बरोबर. मग लोकायुक्ताची नेमणूक कोण करतं? तर राज्यपाल. पण राज्यपालाला सुद्धा ज्याप्रमाणे केंद्रामध्ये शिफारस होते तसे मुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष आणि असे चार जण त्यांना शिफारस करतात. तर महाराष्ट्राचे वर्तमान लोकायुक्त कोण? लक्षात ठेवायचं, महाराष्ट्राचे वर्तमान लोकायुक्त न्यायमूर्ती V M Kanade. V M Kanade हे सध्या महाराष्ट्राचे कोण आहेत? वर्तमान लोकायुक्त आहेत. धन्यवाद.